एकशे बेचाळीस कल्याणपूर्व विधानसभा मतदारसंघातील महायुतीच्या भाजपचे लोकप्रिय उमेदवार गणपत गायकवाड यांनी आज परिसरातील चिंचवली पोसरी म्हात्रीपाडा शिलारपाडा चिरड पाली नानेन उसाटणे बुर्दुल करवले आदिवासीपाडा विठ्ठलवाडी कोपऱ्याचीवाडी मलंगवाडी श्री मलंग पहाड गडगा या गावापाड्यात प्रचार रॅली काढली त्याला स्थानिकांकडून भरघोस असा प्रतिसाद मिळाला प्रचार फेरी शिवाजी श्री मलंग दर्शन घेतले। या प्रचार रॅलीत भाजपाचे ज्येष्ठ नेते जगन्नाथजी पाटील जिल्हा उपाध्यक्ष राजेंद्र वारे महिला मोर्चा जिल्हा उपाध्यक्ष आशा पाटील ग्रामीण मंडळ अध्यक्ष अभिमन्यू मात्रे राष्ट्रवादी काँग्रेसचे माजी सभापती विठ्ठल वायले माझी सभापती पंचायत समिती अंबरनाथ विलास मात्रे माजी उपसभापती सुरेश पाटील ग्रामीण महिला मोर्चा मंडळ अध्यक्ष संगीता पाटील किसान मोर्चा अध्यक्ष अशोक साळवी उपाध्यक्ष मंगेश पाटील ग्रामीण युवा मोर्चा अध्यक्ष जयेश पाटील सरचिटणीस राजेश मात्रे ज्येष्ठ कार्यकर्ते प्रकाश बुवा पाटील भगवान गायकर गजानन भागवंत तसेच महायुतीचे इतर मान्यवर पदाधिकारी कार्यकर्ते तसेच नागरिकांनीही सहभाग घेत सुलभाते गणपत गायकवाड यांना शुभेच्छा दिल्या